लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा महानिकाल उद्या चार जून रोजी लागणार आहे आणि त्यामधून देशामध्ये नेमकं कोणाचं सरकार येणार आहे, कोण पराभूत होणार आहे हे स्पष्टपणे समजणार आहे. पण मात्र राज्यामध्ये सुद्धा कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात, कोण आघाडीवर राहू शकतं, कोण पिछाडीवर राहू शकतं याचे अंदाज अनेकांनी एक जूनचं मतदान पार पडल्यानंतर एक्झिट पोल यायला सुरुवात झाली. अनेकांनी तर्क वितर्क लावायला सुरुवात केली की महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी कोणत्या पक्षाला म्हणजे महाविकास आघाडीला किती मिळतील, महायुतीला किती मिळतील, कोण कशा पद्धतीनं आघाडीवर आहे, कोण कशा पद्धतीनं पिछाडीवर आहे, असे एक्झिट पोल यायला सुरुवात केली. पण मात्र ही एक्झिट पोल होते का फेकाफेकी होती असंच आपल्याला या ठिकाणी वाटू लागतं, कारण की एक्झिट पोलची फेकाफेकी आणि उमेदवारांची डोकेदुखी आणि फजिती या एक्झिट पोलच्या माध्यमातून होताना दिसते. आता आपण याला अशा पद्धतीनं का म्हणतोय, कारण की आपल्याकडेही त्याच पद्धतीनं काही आकडेवारी आली आहे आणि ती आकडेवारी मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, जेणेकरून तुमचंही कुठंतरी डोकं दुखायला लागेल की नेमकं ही एक्झिट पोल आहे का नेमकं काय आहे, कारण की या संपूर्ण एक्झिट पोलमध्ये नेमकं काय घडलंय ते आपण सविस्तर पाहणार आहोत आणि एक्झिट पोलवाल्यांनी कसा घोळ केला ते सुद्धा आपण सविस्तर पाहणार आहोत. जर आपण या एक्झिट पोलच्या बाबतीत विचार करायचं म्हणलं तर या एक्झिट पोलवाल्या ज्या कंपन्या आहेत त्यांनी काय केलंय, दोन ठिकाणी म्हणजे दोन्ही उमेदवार वेगवेगळ्या एक्झिट पोलच्या माध्यमातून निवडून येतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याचं एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला जालना लोकसभा मतदारसंघाचे फोटो दाखवतो. आता यामध्ये पहा तुम्ही दाखवण्यात आलंय रावसाहेब दानवे हे आघाडीवर राहतील तर कल्याण काळे या पिछाडीवर जातील. तर दुसऱ्या एक्झिट पोलमध्ये दाखवलंय की कल्याण काळे हे निवडून येतील, आघाडीवर राहतील तर रावसाहेब दानवे हे पिछाडीवर जातील, पराभूत होतील. अशा पद्धतीनं हे एक उदाहरण म्हणून या लोकसभा मतदारसंघामध्ये एक्झिट पोलवाल्यांनी दोन्हीही उमेदवाराला एकाच लोकसभा मतदारसंघामधून विजयी केल्याचं आपल्याला चित्र दिसतं. मग आता हे एक्झिट पोलवाले एवढ्यावरच थांबतात का? आता हे एका लोकसभा मतदारसंघामधलं नसून मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकसभा मतदारसंघामध्ये अशाच पद्धतीनं एक्झिट पोलवाल्यांनी गोंधळ घातलेला दिसतोय. मग तो कशा पद्धतीनं घातला हे तुम्हाला मी आकडेवारीच्या माध्यमातून समजून सांगतो, कारण की ते जे गणित आहे जे जरा आपल्या डोक्याच्या बाहेरचं आहे त्याची जरा तुम्ही आकडेवारी एक वहीन पेन घेऊन बसा, सविस्तर लिहून घ्या आणि त्याचं उत्तर नेमकं काय येतं आहे ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपल्यालाही माहिती मिळेल की बाबा हे एक्झिट पोलवाल्यांनी कोणत्या पक्षाला कशा पद्धतीनं जागा दिल्यात. जर आपण पाहिलं तर ॲक्सिस माय इंडिया सर्वेनं महाराष्ट्रात सर्वे केला आणि या सर्वेनुसार भाजपला वीस ते बावीस जागा येतील असा अंदाज वर्तवण्यात आला.
तर काँग्रेसला तीन ते चार जागा, शिंदेंना आठ ते दहा जागा, ठाकरेंना नऊ ते अकरा जागा, aajit pawar गटाला एक ते दोन जागा आणि sharad pawar गटाला तीन ते पाच जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. यातला प्रमुख आक्षेप शिंदे आणि ठाकरेंना मिळालेल्या अंदाजावर वर्तवला जातोय, कारण शिंदे यांनी एकूण पंधरा जागा लोकसभेच्या लढवल्या, त्यापैकी तेरा ठिकाणी शिंदेंचा मुकाबला ठेस ठाकरेंसोबत होत आहे, म्हणजे ठाकरेंच्या उमेदवारांसोबत होत आहे. त्यामुळं जर शिंदे यांना दहा जागा मिळणार असतील, जिंकता येणार असतील, तर मग ठाकरेंच्या अकरा जागा नेमक्या कुठून निवडून येणार आहेत हा सवाल नेटकऱ्यांसमोर उपस्थित झालेला आहे. आता महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्यापैकी तेरा जागांवर शिंदे विरुद्ध ठाकरे अशा लढत होत आहेत, पाच जागांवर भाजप विरुद्ध ठाकरे अशी लढत होतीये, आठ जागांवर शरद पवारांचे उमेदवार हे भाजपच्या उमेदवारांच्या विरोधात आहेत, तर पंधरा जागांवर काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत होत आहे. दोन जागांवर sharad pawar विरुद्ध aajit pawar यांचे उमेदवार आहेत, तर दोन जागांवर शिंदे गट विरुद्ध काँग्रेसमध्ये लढत झाली आहे. दोन जागांवर ठाकरे विरुद्ध अजितदादा असे उमेदवार देण्यात आलेत, तर एका जागेवर ठाकरे विरुद्ध रासप अशी लढत परभणीमध्ये होताना दिसते. मग अशा पद्धतीनं आकडेवारी असताना कोण नेमकं कुठे निवडून येईल, कशा पद्धतीनं कोणाला निवडून देण्यात आलंय, एकीकडं सांगायचं भाजपला वीस ते जागा मिळतील, तर दुसरीकडं सांगायचं काँग्रेसला पाच ते सहा जागा मिळतील. आता या सगळ्या घोटाळ्यामध्ये एक घोटाळा असा आहे आणि त्याच्यावरच बऱ्याच जणांचा आक्षेप आहे की महाराष्ट्रामध्ये शिंदे गटानं, शिंदे यांच्या शिवसेनेनं एकूण लोकसभेच्या पंधरा जागा लढवल्या आणि या पंधरा जागांपैकी एकनाथ शिंदे यांना दहा जाग्यावर त्यांचे उमेदवार निवडून आणता येतील किंवा निवडून येतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मग आता या दहा पंधरापैकी तेरा जागांवर सरळ सरळ लढत शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये आणि ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये होताना दिसतीये. मग या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे दहा आणि udhav thakre यांचे अकरा कुठून निवडून येणार, कशा पद्धतीने येणार, ही जी आकडेवारी आहे ही जरा डोकं दुखावणारी आहे. म्हणून कुठंतरी असं वाटतंय की ही जी एक्झिट पोलची फेकाफेकी आहे याच्यामुळं जे निवडून येणारे उमेदवार आहेत किंवा जे पराभूत होणारे उमेदवार आहेत, म्हणजे हे त्यांनी जे दाखवलं आहे अशा पद्धतीने एक्झिट पोलमध्ये, आणि एक्झिट पोल पोल आला की अनेकांची डोकेदुखीसुद्धा वाढू लागते आणि अनेक जण त्याच्यावर विश्वास ठेवू लागतात की खरंच नाही बाबा एक्झिट पोल आला आहे म्हणजे तो माणूस निवडूनच येईल. मग अशा पद्धतीनं जर एक्झिट पोल असेल तर लोकांनी त्याच्यावर कशा पद्धतीनं विश्वास ठेवायचा, नाही तर आपल्या इकडचे एक्झिट पोल आला की हां एक्झिट पोल आला आणि त्याच्यामध्ये असं दाखवलं आहे मग तसंच होईल, मतदारसंघामध्ये नेमकी काय चर्चा आहे, लोक काय सांगतायत, लोक कशा पद्धतीनं कोणाच्या पाठीमागं होते, कोणी कोणाचं काम केलं आहे, याच्याशी काही घेणं देणं नाही. एक्झिट पोलवर जे आलं आहे त्याच्यावरच बरेच जण विश्वास ठेवतात, पण मात्र जे आपले व्हिडिओ पाहतात ते मात्र अशा गोष्टींवर, चांगल्या गोष्टींवर विश्वाससुद्धा ठेवतात आणि ते अगदी स्पष्टपणे कमेंट करूनसुद्धा सांगतात की हे चूक आहे का बरोबर आहे? मग जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तसं या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगा आणि अगदी स्पष्टपणे तुमच्या प्रतिक्रिया कळवा. मग आता ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये जे काही उमेदवार एक्झिट पोलच्या नुसार आघाडीवर आहेत मग ते पराभूत होतील, त्यांच्या ठिकाणी कोण निवडून येईल हे चित्रसुद्धा आपण बघायचं म्हणलं तर मग सगळ्यात पहिले मराठवाड्यात लोकसभा जे मतदारसंघ आहे त्यामध्ये आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये तिहेरी रंगत निवडणूक होती, त्यामध्ये शिंदे गटाकडून संदीपान भुमरे आहेत, ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे आहेत, एम I एमकडून इम्तियाज जलील आहेत जलील आहेत. या तिघांमध्ये सरळ सरळ तिहेरी लढत होत आहे. एक्झिट पोलमध्ये चंद्रकांत खैरे हे निवडून येतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मग खरंच चंद्रकांत खैरे हे निवडून येऊ शकतात का? बरं, निवडून येऊ शकतात तर मग ते कसे निवडून येऊ शकतात याची सुद्धा आकडेवारी ते सांगत नाहीत. मग ते कशा पद्धतीने येऊ शकतात हे आपण तुम्हाला सांगू. जर आपण या लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर या लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणावीसला घडलं होतं, हर्षवर्धन जाधव यांच्यामुळं चंद्रकांत खैरे यांचा पराभव झाला होता, त्याच पद्धतीचं चित्र दोन हजार चोवीसला सुद्धा आहे. हर्षवर्धन जाधव यांच्यापेक्षा तगडे किंवा प्रतिस्पर्धी उमेदवार किंवा एक मोठं आव्हान देऊ शकतात असे उमेदवार संदीपान भुमरे हे शिंदे गटाकडून आहेत आणि सं शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांनी जर इमक चंद्रकांत खैरे यांच्या बरोबरीनं मतदान घेण्याचा प्रयत्न केला किंवा सरळ सरळ लढत चंद्रकांत खैरे संदीपान भुमरे या दोघांमध्ये झाली आणि या दोघांना सुद्धा सारखंच मतदान पडलं किंवा थोडंफार कमी जास्त पडलं तर मग या ठिकाणी इम्तियाज जलील हे पुन्हा एकदा निवडून येऊ शकतात, कारण की या ठिकाणी सरळ सरळ मतांची विभागणी झालेली आपल्याला दिसते आणि त्यामुळं चंद्रकांत खैरे यांचं नुकसान होऊ शकतं. आता कशामुळे होऊ शकतं, जसं एकोणीसला झालं होतं, जसं एक्झिट पोलमध्ये चंद्रकांत खैरे दाखवले होते पण निवडून इम्तियाज जलील आले होते. निवडणुकीच्या दुसऱ्या दिवशी इम्तियाज जलील यांच्या घरासमोर जल्लोष करण्यात आला होता, कारण की त्यांना वाटत होतं की या दोघांमध्ये जर सरळ सरळ लढत झाली, मतविभागणी होईल, इम्तियाज जलील निवडून येतील, अशी विभागणी छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये होती. आता दुसरा जो लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना. आता जालन्यामध्ये सरळ सरळ लढत रावसाहेब दानवे कल्याण काळे या दोघांमध्ये होताना दिसते. रावसाहेब दानवे मागच्या पंचवीस वर्षांपासून सातत्यानं निवडून येतात, त्यांच्या बरोबरीचा त्यांना आव्हान देणारा, टक्कर देणारा उमेदवार त्या ठिकाणी नाही. कल्याण काळे हे आहेत पण यांनी दोन हजार नऊला टक्कर दिली होती. दोन हजार नऊची परिस्थिती वेगळी होती, तेव्हा गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेसचं सरकार होतं. आता दोन हजार चोवीस चालू आहे, परिस्थिती वेगळी आहे, गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपचं सरकार आहे. लोकसभा मतदारसंघामधले जे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी पाच विधानसभा मतदारसंघ हे भाजपच्या महायुतीच्या ताब्यात आहेत. रावसाहेब दानवे यांचं पारडं या लोकसभा मतदारसंघामध्ये जड आहे, म्हणजे मोठा आहे आणि या ठिकाणी एका एक्झिट पोलमध्ये रावसाहेब दानवे निवडून येणार असल्याचं सांगितलंय तर दुसऱ्या एक्झिट पोलमध्ये कल्याण काळे निवडून येणार असल्याचं सांगितलं. पण या ठिकाणी पुन्हा एकदा रावसाहेब दानवे बाजी मारू शकतात, विजयाचा षटकार मारू शकतात असा अंदाज आपल्याला तरी वाटतोय.
यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे परभणी. आता परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा एक्झिट पोलनुसार संजय जाधव त्या ठिकाणी निवडून येऊ शकतात असं दाखवण्यात आलेलं आहे. पण जी आपण एक्झिट पोलची आता काही जी खरी आकडेवारी सांगितली जर त्या गोष्टीनुसार घडलं तर या ठिकाणी महादेव जानकर हे निवडून येतील आणि पहिल्यांदा इतिहास घडवतील अशी सुद्धा चर्चा परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. आता परभणी लोकसभा मतदारसंघाविषयी या अगोदर आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही जर तो पाहिला नसेल तर तो पहा, मग महादेव जानकर कसं काय निवडून येतात हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये नक्की समजेल. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. बीडमध्ये सुद्धा सरळ सरळ लढत होताना दिसतीये आणि बीडमध्ये भाजपच्या ज्या उमेदवार आहेत पंकजा मुंडे यांना या ठिकाणी आघाडीवर दाखवण्यात आलेलं आहे. मग ज्या एक्झिट पोलनुसार असा काही जर असेल तर मग पंकजा मुंडे या किती मतांनी निवडून येतील, काय येतील असं सुद्धा शंका उपस्थित केली जाते. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांची सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात चालू आहे, पण अशी चर्चा दोन हजार एकोणावीसला सुद्धा होती आणि त्या ठिकाणी बजरंग सोनवणे यांचा पराभव झाला होता, प्रीतम मुंडे या निवडून आल्या होत्या. आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा मतदारसंघामध्ये त्याच पद्धतीनं बजरंग सोनवणे यांची मोठ्या प्रमाणात हवा दिसतीये, चर्चा दिसतीये, पण मात्र एक्झिट पोलवाले सांगतायत की पंकजा मुंडे या ठिकाणावर निवडून येतील. आता यासाठी आपल्याला काही जास्त दिवस वाट पाहायची गरज नाही, उद्या सगळं सरळ सगळं चित्र समोर येणार आहे आणि त्यामधून जे जे काय होणार आहे ते आपल्या समोर येणार आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं आता एक्झिट पोलमध्ये सांगितलंय त्यामध्ये खरंच उमेदवारांची आणि नागरिकांची डोकेदुखी होणार आहे का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.